नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना तसेच सर्व निराधार योजनेतील लाभार्थ्यांसाठी खुशखबर आहे. एप्रिल महिन्याचे पैसे सरकारने आता बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहे. त्यानुसार आता एप्रिल महिन्याचे पैसे लवकरच तुमच्या खात्यात जमा होणार आहे. त्या संदर्भातला महत्त्वाचा GR आलेला आहे. तर मित्रांनो, हे पैसे कधी जमा होणार आहे, तसेच मागील पैसे ज्या लाभार्थ्यांना मिळालेले नाही ते पैसे कधी मिळणार आहे, त्या संदर्भातली महत्त्वाची अपडेट आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण GR बघू शकता की विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबतचा महाराष्ट्र शासनाचा 11 एप्रिल 2025 रोजीचा हा महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाअंतर्गत राज्य पुरस्कृत ज्या दोन योजना आहे, संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, आणि केंद्र पुरस्कृत ज्या दोन योजना आहे, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना, या तीन योजना राबवण्यात येतात. मग आता अशा एकूण 5 योजना झालेल्या आहेत या. तर मग डिसेंबर 2024 पासून DBTद्वारे हे अर्थसहाय्य देण्यात येत आहे. मग आतापर्यंत राज्य पुरस्कृत व केंद्र पुरस्कृत योजनांचे माहे मार्च 2025 पर्यंतचे अर्थसहाय्य DBT पोर्टलद्वारे थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहे. म्हणजे तुम्हाला आतापर्यंत कधी किती पैसे मिळाले पाहिजे होते, तर मार्च 2025 पर्यंतचे अर्थसहाय्य DBTद्वारे थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहे, असं या ठिकाणी GRमध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे. म्हणजे हे पैसे वर्ग करण्यात आलेले आहे, परंतु काही कारणामुळे आपलं DBT पूर्ण नसेल किंवा इतर काही आपले ज्या त्रुटी असतील त्यामुळे हे पैसे आलेले नाही. तरी मित्रांनो, मग आता सन 2025-26चा जो आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प झाला त्याच्यामध्ये हे पैसे मंजूर करण्यात आलेले आहे. त्यानुसार मग आता एप्रिल 2025 रोजीचे जे अर्थसहाय्य आहे ते DBT पोर्टलद्वारे थेट लाभार्थ्यांच्या त्यांच्या बँक खात्यात जमा करावायचे आहे. त्यासाठी या योजनेसाठी स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये खाते उघडण्यात आलेले आहे. स्वतंत्र योजनांनी या बँक खात्यामध्ये हा निधी वर्ग करण्यात येणार आहे. मग मित्रांनो, आता आपण बघितलं की राज्य पुरस्कृत आणि केंद्र पुरस्कृत ज्या काही निराधारांच्या योजना आहे त्या निराधार योजनेचे एप्रिल 2025चे अर्थसहाय्य DBT पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदरू योजनाकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानीय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यात येत आहे. मग 2025-26मध्ये एकूण किती तरतूद करण्यात आलेली आहे आणि या SNA या म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडियाच्या खात्यामध्ये जे काही योजनेचं खातं आहे त्याच्यामध्ये हे पैसे ट्रान्सफर करण्यात आलेले आहे. तर मग मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता आपण 774 कोटी 49 लाख 8 हजार एवढी रक्कम या ठिकाणी लाभार्थ्यांच्या खात्यात थेट DBT मार्फत करण्यात आलेली आहे. मग तुम्हाला मंगळवार बुधवारपर्यंत हे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील, कारण की मित्रांनो आता 4 दिवस सलग सुट्ट्या आलेल्या आहेत.
774 कोटी रुपयाची जी रक्कम आहे ती आता थेट लाभार्थ्यांच्या खात्यात DBT मार्फत जमा करण्यात येणार आहे. तर हे पैसे तुम्हाला मंगळवारच्या नंतर हे पैसे मिळणार आहे, म्हणजेच पुढील आठवड्यापर्यंत हे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. जर तुमचं DBT account असेल, DBT link झालेलं असेल तरच तुम्हाला हे पैसे मिळणार आहे. बहुतांश लाभार्थ्यांचे DBT झालेले आहे आणि त्यांना पैसेसुद्धा मिळालेले आहे. तहसीलमार्फत त्या लाभार्थ्यांचे DBT पूर्ण करून घेण्याची प्रक्रिया चालू आहे. मोठ्या प्रमाणावर शिबिर आयोजित केल्या जात आहे. तरी मित्रांनो, आपले जर पैसे आले नसेल तर आपण तहसीलमध्ये संपर्क साधावा, म्हणजे तुमचे पैसे त्या ठिकाणी येतील. कारण की जर तुमची काही समस्या असेल तर त्या ठिकाणी तुमच्या समस्या सोडवल्या जाणार आहे. सोबत जाताना original Aadhaar card, bank passbook आणि जो मोबाईल नंबर आधार कार्डला लिंक आहे तो घेऊन जा, म्हणजे तुमच्या सगळ्या समस्या सोडवल्या जातील. आणि एप्रिल महिन्याचे पैसे हे तुम्हाला पुढील आठवड्यात मंगळवारनंतर मिळतील, कारण की सोमवारपर्यंत सुट्टी असल्यामुळे हे पैसे तुम्हाला मंगळवारच्या नंतरच तुमच्या खात्यात जमा होतील. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.